आणि ही जी प्रस्थापित लोक आहेत त्या प्रस्थापितांना इथून संपवण्याचं राजकारण या महाराष्ट्रामध्ये चालू आहे. आणि मला पूर्ण खात्री आहे आणि त्यामुळंच की या इथे दिनेश आदमानेचा विजय हा निश्चित आहे. दुसरं एक महत्वाचं म्हणजे सध्या आपण पाहिलं असेल की दिनेश आदमानेची निशाणी आहे ऑटो रिक्षा. आज आमच्या महाराष्ट्राचा पण ऑटो रिक्षा ड्रायव्हरच मुख्यमंत्री आहे, त्यामुळं ही ऑटो हल्ली या महाराष्ट्रामध्ये सुसाट वेगानं चाललेली आहे. त्यामुळे दिनेश आदमाने निवडून आल्याशिवाय राहत नाही.
मला सांग.
हे बघा, आजची परिस्थिती अशी आहे की आज कोणी असं खात्रीलायक सांगू शकत नाही, इव्हन ब्रह्मदेव पण सांगू शकत नाही कोणाच्या किती जागा निवडून येतील. ही एवढी एवढी परिस्थिती झालेली आहे. प्रत्येक जण आपलं सरकार येणार असं बडबडत आहे, पण ते सर्वजण मनामधून प्रचंड घाबरलेले आहेत. त्यामुळे आजच्या परिस्थितीमध्ये हे सांगणं अशक्य आहे.